राज्य शासनाच्या आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाद्वारे आरोग्यविषयक अनेक योजना राबवल्या जातात. यापैकीच गर्भवती मातांना पंतप्रधान मातृवंदना या योजनेच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या लाभाचे स्वरूप आता बदलले आहे. यापूर्वी तीन टप्प्यात पाच हजार रुपयाचा लाभ दिला जात होता. आता तोच दोन टप्प्यात दिला जाणार आहे. नेमका का केला आहे या योजनेत हा बदल, पाहूया. या विषयावर अधिक माहिती सांगणारा हा आमचा खास रिपोर्ट.
अं, पहिले मात्र प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजनेमध्ये पोर्ट वन चालू होतं. आता प्रधानमंत्री मातृवंदना पोर्ट टू आलं आहे, ज्याच्यामध्ये अं, बदल करण्यात आला. पहिले मिशन शक्ती अंतर्गत महिला आणि बाल विकास अं, विभागाकडे देण्याचं प्रायोजन होतं, त्याच्यानंतर आरोग्य विभागाकडे ते देण्यात आलं. अं, ते दोन टप्प्यामध्ये लाभार्थ्यांना द्यायचं ॲड आलं. आणि पहिल्या वेळेस अं, जे नव्हतं की दुसऱ्या जरी दुसरं अपत्य जर मुलगी असेल तर त्यालाही सहा हजार रुपयाचा लाभ देण्यात आला. पहिला अपत्यासाठी पाच हजार रुपये लाभ देण्यात आला. ते पहिलं तीन टप्प्यात होता, आता तो दोन टप्प्यात देण्यात आलेला आहे. तर पहिला हप्ता त्यांना तीन हजार रुपयाचा आहे आणि दुसरा हप्ता त्यांना दोन हजार रुपयाचा आहे. पहिला हप्ता त्यांनी अं, लवकर गरोदरपणाची नोंदणी केली आणि प्रथम तपासणी जर का शासकीय संस्थेत केली तर त्यांना पहिला हप्ता लगेच तीन हजार रुपयाचा दिला जातो. आणि दुसरा हप्ता जर त्या बालकाचे लसीकरण, प्राथमिक लसीकरण जर पूर्ण झालं तर त्याला दुसरा हप्ता दोन हजाराचा देतो. आणि दुसऱ्या अपत्यासाठी जर ती मुलगी असेल तर त्यांना सहा हजार रुपयाचा एकाच टप्प्यात तो लाभ देण्यात येतो. जर त्याचं त्या मुलीचं प्राथमिक लसीकरण सत्र, ज्याचं प्राथमिक लसीकरण चक्र जर तिनं पूर्ण केलं तर तिला दुसरा लाभ देता येतो. आमच्याकडे यादी तयार आहे. लाभार्थ्यांचे आधार कार्ड, त्यांच्याचे आधार कार्ड संलग्न असलेलं बँकेचं खातं आणि आमच्याकडून बालकाच्या नोंदणी झाल्याचं एम सी एच कार्ड किंवा आपण त्याला माता बाल संरक्षक कार्ड म्हणतो, हे कार्ड जर असेल आणि राष्ट्रीय बँकेत खातं असावं आणि त्या लाभार्थ्याचाच आधार त्या बँकेशी लिंक असावं, हे कागदपत्र असले की त्याला आम्ही लाभ देतो. कोणत्याही शासकीय संस्थेमध्ये आमच्या ए एन एम, आशा, अंगणवाडी कार्यकर्ती यांच्याशी संपर्क सांगून ग्रामीण भागातल्या सर्व गरोदर महिलांनी आपापल्या आरोग्य सेविकेला संपर्क साधून कागदपत्रांची पूर्तता करावी. पण या अगोदर सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्यांनी आपली रजिस्ट्रेशन मासिक पाळी गेल्याचं किंवा गरोदर असल्याचं तात्काळ रजिस्ट्रेशन आशाकडनं मार्फत करून घ्यावं आणि सर्व कागदपत्र आशांकडे द्यावे.
News eighteen मराठीसाठी बीडहून रोहित देशपांडे.